हे आहे Thokhshahi news twenty four, जिथे आवाज दाबला जात नाही, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे.
नेवासा नगरपंचायतला निधी कमी पडू देणार नाही, नरहरी झिरवाळांचा शब्द. नेवासा शहरातील औदुंबर चौकात राष्ट्रवादी काँग्रेसची सांगता सभा उत्साहात पार पडली. या सभेत नामदार नरहरी झिरवाळ यांनी नेवासाकरांची मने जिंकत नेवासा नगरपंचायतला कोणत्याही विकासकामासाठी निधी कमी पडू देणार नाही अशी ठाम ग्वाही दिली. व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन केलं. नेवासा नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नेवासा शहरातील औदुंबर चौकात राष्ट्रवादी काँग्रेसची भव्य सांगता सभा पार पडली. या सभेला मोठ्या संख्येने कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. सभेत बोलताना नामदार नरहरी झिरवाळ यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की नेवासा नगरपंचायतसाठी निधी कमी पडू देणार नाही. अजितदादा पवार हे कार्यकर्त्यांना न्याय देणारे नेते आहेत. तुम्ही उमेदवार निवडून द्या, विकासाची जबाबदारी मी स्वतः घेतो. माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांनी राष्ट्रवादीचा सर्वात तरुण उमेदवार सचिन कडू यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचं आवाहन केलं. तालुका नेते अब्दुल भैया शेख यांनी लाडकी वहिनी योजना कुठल्याही परिस्थितीत बंद पडणार नाही असा विश्वास दिला. तालुका अध्यक्ष अशोक मोरे यांनी प्रास्ताविकात प्रभाग क्रमांक चौदा मधील अनिताताई बेहळे या कपबशी चिन्हावर निवडणूक लढवत असल्या तरी त्या राष्ट्रवादी पुरस्कृत उमेदवार असल्याचं स्पष्ट केलं. सभेचे सूत्रसंचालन पत्रकार सुधीर भाऊ चव्हाण यांनी केले. व्यासपीठावर नामदार नरहरी झिरवाळ, माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे, अब्दुल भैया शेख, अशोक मोरे, मकरंद राजहंस, संदीप लष्करे, अंकिता देवखेळे, ज्येष्ठ नेते बाबा कांगुणे, सचिन पाटील तसेच नगरपंचायतचे सर्व उमेदवार उपस्थित होते.
का दादा छाती फाडून द्यायला तयार असतात हे मी सांगत असतो. आणि त्याच माध्यमातून मी अगदी दोन हजार चारला तर आमदार झालो, पण त्याच्या अगोदरचा कार्यकाळ जर बघितला तर मी माझी स्वतःची मुलाखत दिलेली आहे आणि माझ्या स्वप्नात मनात ध्यानात नव्हतं का मी इथवर जाऊ शकतो. कदाचित आमदार झालो होतो, पण आता झालं मला वाटतं हे ऑक्सिडेंटनी झालो असं वाटत होतं. पण जेव्हा मी माझं नाही सांगत, पण दादाला काय दिल्यावर दादा काय देऊ शकतात हे मला सांगायचं. आता इथं आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांनी अतिशय चांगलं सांगितलं का बाबा आम्हाला निवडून दिल्यानंतर आम्ही काय काय करायची आमची प्लॅनिंग आहे. आपण बघितलं असेल चाळीस पंचेचाळीसच्या वरचा एकही उमेदवार नसेल मला वाटतंय. एवढी युवा फळी मी अनेक ठिकाणी ह्या प्रचाराच्या माध्यमातून गेलो, राज्यात अनेक ठिकाणी जावं लागलं, परंतु पहिली ही टीम आपली बघितली का तुम्ही सांगायचं आणि हनुमानासारखे तुमच्या बरोबर तुमच्या पुढं उभे राहतील अशी ही युवा ग्रुप तुम्ही त्या ठिकाणी उभा केलाय. मी मनापासून तुम्हाला आणि आमदार साहेबांना धन्यवाद देईन.
सगळी तरुण मंडळी आहेत, सगळे सुशिक्षित आहेत. सुशिक्षिताचा काय फरक पडतो हे तुम्हाला काय मी सांगण्याची गरज नाही. योगायोगानं आज या ठिकाणी सांगता सभेला मला येण्याची संधी त्यांनी उपलब्ध करून दिली, त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी उपलब्ध करून दिली. मी तुमचं सगळ्यांचं मनापासून आभार मानतो, सगळ्यांना धन्यवाद देतो. कारण दादा आणि दादाची क्लिप आपण ऐकली आणि दादाचा वादा तो आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. दादा शब्द दिला, जागणारे दादा. हे महाराष्ट्राला नाही, महाराष्ट्राबाहेर सुद्धा दादाची ओळख, टायमिंग, विश्वास दिला, छाती फाडून मागितलं तर देतील असे ते दादा. कारण मी माझंच उदाहरण सांगत असतो तुम्हाला, कदाचित ज्यांनी मला पाहिलं असेल टी व्ही वगैरे ह्या माध्यमातून त्यांचा भाग सोडला तर मला वाटतं बऱ्याच यांना वाटत असेल मंत्री येणार म्हणजे काहीतरी वेगळा थाटमाट असेल.
एकदा नेवासा तालुक्यात जिवंत झालेला आहे. आणि जाता जाता ज्या राजानं अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना सोबत घेऊन या स्वराज्याची स्थापना केली आणि या हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना सर्वसमावेशक असं हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, अशा राजाच्या नावाचा आपण जयघोष करूया, सर्व महापुरुषांच्या नावाचा जयघोष करूया. आपल्या राजाला, महापुरुषांना.
की आपण आणि या ठिकाणी सांगितलं, हा खूप कुठं बुवारी गटाराची कामं नाहीत, पाण्याची व्यवस्था नाही आहे, रस्त्याची, लाईटची, व्यापारी संकुलाची आणि रोजगार सगळं करायचं असेल तर आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विजय करणं खूप गरजेचं आहे. आदरणीय दादा आपल्या पाठीशी विकासासाठी भक्कम.